Vashi A P M C फळबाजारात डाळिंबाची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. राजस्थान आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर डाळिंबाची आवक होत आहे. राजस्थानमधील डाळिंबाला पन्नास ते शंभर रुपये प्रति किलो असा दर असून महाराष्ट्रातील डाळिंबाला सत्तर रुपये ते दीडशे रुपये प्रति किलो दर आहे. राजस्थानच्या डाळिंबाच्या तुलनेत महाराष्ट्राचा डाळिंब गोड असून त्याच्या बियाही मोठ्या असल्यानं महाराष्ट्राच्या डाळिंबाला ग्राहक अधिक पसंती देत आहेत.
का काय
राजस्थानचं अ, डाळिंबाच्या लागवडीचं प्रमाण पण भरपूर झालेलं आहे आणि तिकडचे माल पण इकडे भरपूर येतात आहे. आणि आता सध्या महाराष्ट्राचं पण डाळिंब चालू आहे ना, असं नाही, पण महाराष्ट्राचं डाळिंबाचं प्रमाण थोडं कमी. आणि आता अ, राजस्थानच्या डाळिंबाचा सीझन सर्वसाधारण नोव्हेंबर तो फेब्रुवारी आणि मार्चच्या पंधरा आठ म्हणजे दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालणार आहे. राजस्थानमध्ये कल्टिवेशन भरपूर झाल्यामुळे आता तिकडचा माल इकडे येतो आणि थंडीचं प्रमाण नॉर्थ साईडला जास्त जास्त असल्यामुळे राजस्थानचा माल हा दिल्ली, कलकत्ता या साईडला प्र-, कमी प्रमाणात जातो आणि महाराष्ट्र साईडला जास्त प्रमाणात येतो.
किमतीमध्ये काय फरक असतो यांच्या?
आ, जवळपास महाराष्ट्राचा जो माल आहे तो सर्वसाधारण सत्तर रुपये ते एकशे वीस दीडशे रुपये किलो पर्यंत चाललेला आहे. आणि जो, अ, राजस्थानचा माल आहे तो सर्वसाधारण पन्नास रुपयापासून जवळपास, अ, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये किलो असा चाललेला आहे. त्याच्यामध्ये पण प्रतवारी असते भरपूरशी आणि प्रतवारीप्रमाणे माल आहे.
सध्या महाराष्ट्रातून किती गाड्या येतात आणि राजस्थानमधून किती गाड्या आपल्याकडे?
आ, महाराष्ट्रातून जवळपास आता तीस टक्के गाडी माल हा महाराष्ट्रातला आहे आणि जवळ सत्तर टक्के जो माल येतो तो राजस्थानमधून सध्या बाजारात येत आहे. एकूण
चवीमध्ये काय फरक असतो?
बराचसा फरक आहे. महाराष्ट्राचे डाळिंब कधी पण उजवं आहे आणि राजस्थानच्या डाळिंबाच्या प्रमाणात काय होतं, थोडं, अं, बीचं प्रमाण थोडं मोठं असतं आणि याच्यामध्ये स्वीटनेसचं प्रमाण महाराष्ट्राच्या डाळिंबामध्ये जास्त आहे. स्वीटनेस प्रमाण जास्त आहे महाराष्ट्राच्या डाळिंबामध्ये.
नाव काय तुमचं?
हर्षल जेजूरकर.
चारशे.